नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. परंतु नुकतंच मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. ही बातमी ऐकून प्रेक्षकांना तर मोठा धक्काच बसला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेतील जयंत आणि जान्हवीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. जान्हवी हे पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच दिव्या पुगावकर आहे. तर दिव्याचा सोशल मीडियावर खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यासोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकतंच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओसुद्धा शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये जान्हवीच्या हाताला दुखापत झाल्याचे दिसत आहे व या दुखापतीमध्ये तिने लक्ष्मी निवास या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. दिव्याने शेअर केलेल्या या पोस्टच्या खाली तिचे चाहते चिंता व्यक्त करत आहेत. तसेच दिव्याची दुखापत नेमकं कशामुळे झाली याबद्दल माहिती अजून स्पष्ट झालेली नाहीये, परंतु याच दुखापतीमुळे तिने लक्ष्मी निवास या मालिकेतून ब्रेक घेतला आहे अशी माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, जान्हवी लवकरात लवकर बरी व्हावी आणि तिने लक्ष्मी निवास या मालिकेत पुन्हा पुनरागमन करावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.